भारताचा पहिला ए आधारित बी टू बी आणि बी टू सी e ई कॉमर्स प्लॅटफॉर्म शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार क्लिक वर राज्यात एकीकडे ओबीसी समाजाचं आरक्षण असेल किंवा मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न पेटलेला असताना आता धनगर समाज देखील आपल्या आरक्षणाच्या मागणीसाठी रस्त्यावर उतरणार आहे किंवा आंदोलन उभं करणार आहे आजच बारामतीमध्ये सर्वपक्षीय बैठक पार पडली धनगर समाजातल्या कार्यकर्त्यांची प्रमुख पदाधिकाऱ्यांची आणि त्या बैठकीमध्ये नेमकं काय ठरलंय आपल्यासोबत धनगर बांधव आहेत जे एसटी च्या अंमलबजावणीसाठी मागणी करताहेत बारामतीमधून हा लढा सुरू होणार आहे पुन्हा एकदा दोन हजार चौदा नंतर नेमकं बैठकीत काय ठरलंय आपण जाणून घेणार आहोत काय सांगाल काय बैठकीत ठरलंय आज नेमकेच तुम्ही सगळे पदाधिकारी आहात सगळ्या पक्षांचे दिसत आहेत काय काय ठरलंय बैठकीमध्ये नेमकं धनगर आरक्षणाची पाठीमाग जी दोन हजार चौदा ला आंदोलन झालं आणि त्यावेळेस महाराष्ट्राचे विद्यमान उप मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस त्यावेळेस विरोधी पक्ष नेते होते त्यांनी त्यावेळेस सांगितलं होतं की पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्ही आरक्षण देऊ त्यांनी ते आरक्षण काही दिलेलं नाही आणि त्याच्यानंतर त्यांनी घोषणा केली की एक हजार कोटी असतील आदिवासींना आदि ज्या सवलती असतील त्या सवलती सर्व धनगरांसाठी देऊ परंतु त्यातल्या कुठल्याही सवलतीचा लाभ आज काय मिळालेला नाही मग आता असं ठरलं की आता ह्याच मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री यांना निवेदन द्यायचं आणि निवेदन दिल्यानंतर आसपासचे जे आमच्या समाजाचे जे काही गाव आहेत समाजाला जागृत करून पुन्हा एकदा दोन हजार चौदा प्रमाणे या ठिकाणी एक महाराष्ट्रात असा प्रखर आंदोलन उभा करायचं असं आता आमचं ठरलेलं आहे दोन हजार चौदा प्रमाणे आंदोलन करायचं त्यासाठी जनजागृती घोंगडी बैठका करून तुम्ही जनजागृती करणार आहात पण तुम्ही ज्यावेळेस समाजाकडे जाणार दोन हजार चौदाचा जाब विचारला जाणार तुम्हाला देखील काय उत्तर देणार काय उत्तर लोकांना तुम्ही समजावणार ज्या ज्या आमच्या कमिटीच्या बैठका झाल्या त्यांनी आम्हाला लेखी काय काय दिलं टीस्ट वर कोण आमची लोक त्या कमिटीमध्ये घेतली या सगळ्या चौदा पासून आंदोलन बंद आहे अशातला भाग नाही महाराष्ट्रातल्या प्रत्येक ठिकाणी उपोषण होत आहेत मग आता ते सगळं एक छता खाली आणण्यासाठी आम्ही परत त्यांना कन्व्हिन्स करणार आहे आणि पहिल्यांदा म्हणजे सीएम आणि दोन डी सीएम यांना स्पष्ट भाषेत सांगितलं जाणार आहे की आपण चौदाला जे म्हणला होता जे आदिवासीला ते ओबीसी अशी योजना चालू केली पण ती कागदावर राहिली त्याचा जाब आता सगळे धनगर समाजाच्या वतीने विचारणार आहे कारण आपण बघतोय झुंडशाही नसलेलं मिळतंय आणि आमचं आहे त्याला केराची टोपली याच्यावरती तीव्र निषेध लोकांनी नोंदवला असतो तुम्ही काय सांगाल कारण आता ज्या पद्धतीचं सरकार आहे राज्यात एकीकडं फडणवीस आहेत जे दोन हजार चौदा ला तुम्हाला आरक्षण देणार होते ते फडणवीस सरकार मुख्य भूमिकेत आहेत दोन्ही उपमुख्यमंत्री आहेत विशेषतः अजितदादा बारामतीचे नेतृत्व करतात त्यांनी देखील दहा वर्षात कधी आरक्षणाच्या विषयावर प्रश्न विचारले नव्हते किंवा त्यांना त्यांची भूमिका स्पष्ट केलेली नव्हती धनगर समाजाच्या तुम्ही काय सांगणार तुमच्या नेत्यांना काय सांगणार या संदर्भात मी आता याच्या अगोदर आपल्याला बोललो हा लढा आमच्या एसटी आरक्षणाच्या बाबतचा आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेत आमच्या तशा पद्धतीने संविधान तरतूद केलेली आहे परंतु त्याची अंमलबजावणी अद्यापपर्यंत होत नाही दरवेळेस आम्ही आंदोलन करतो चौदाला फार मोठं तीव्र आंदोलन झालं तर माझ्या सहकार्याने जसं सांगितलं त्या पद्धतीने आता सहनशीलता जी म्हणतो ती आमच्या समाजातल्या बांधवाची युवकांची संपलेलं आहे आता माझंच वय जवळ जो, जो सदुसट झालेलं आहे मीही डॉक्टर शेमडे परत मोरे परत शिवाजीराव शेंडगे आमचा बिके कोखरे यांच्याबरोबर अण्णासाहेब डांगे असतील यांच्याबरोबर ज्या ज्या वेळेस हाका मारल्या त्या त्यावेळेस त्या आंदोलनात सर्व माझे सहकारी सोंगडे घेऊन हजर राहिलेलो आहे मग दिल्लीला जायची वेळ असू द्या किंवा कुठेही बोलवल तिथं समाजाच्या आरक्षणाच्या प्रश्नासाठी आजपर्यंत लढलेलो आहे आणि आदरणीय दादांना सुद्धा दोन हजार चौदाला बैठक घेतली होती तर आदरणीय दादांनी त्यावेळेस बैठकीत मला वाटतं पृथ्वीराज बाबा मुख्यमंत्री होते त्यावेळेस भाऊ होते तिथं शरदराव साहेब होते सर्वच मत नेते मंडळी होती त्यावेळेस दादांचा एक शब्द ऐकला हे बाबा फक्त हे नोडूज मागतात महाराष्ट्र शासनाचे बाबा आम्हाला यांना द्यायला काय हरकत नाही असं केंद्राला पत्र मागतात तर तेवढं पत्र तुम्हाला द्यायला काय हरकत आहे असं ते छिडून म्हटले म्हणजे त्यांना द्या म्हटले म्हणजे तो विषय संपल आंदोलनाचा परंतु त्यावेळेस मी बाबांनी काय ऐकलं नाही म्हणजे या विषयामुळं एवढ्या त्यांच्या शब्दामुळं त्यांची सहानुभूती आमच्या बरोबर आहे असं मला वाटतं त्यामुळं आदरणीय दादांना आता दादांचं बऱ्यापैकी सगळ्यांना वरपर्यंत जमतंय दादाचं म्हणजे अमित शाह असतील मोदी असतील किंवा आता देवेंद्र असेल फडणीस साहेब तर त्यामुळं दादांना आम्ही कन्व्हिन्स करणार आहे की आपण जरा यात लक्ष घालून आमच्या आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावा दादा आरक्षणाच्या बाबतीत सकारात्मक आहेत असं तुमचं म्हणणं माझं मत आहे आज शंभर टक्के मत आहे कारण मी प्रत्यक्ष आता मध्ये सुद्धा तसा उल्लेख केला की दोन हजार चौदाला बाबाला त्यावेळेस काय बोलले तो आता जसं बोललो तुम्हाला तो उल्लेख केलेला आहे त्यामुळे ते सकारात्मक आहेत आणि तेच आम्हाला साथ देतील आणि ते आरक्षणाला वाचा फोडतील आणि अंमलबजावणी देतील असा मला विश्वास आहे तर आता काय सांगाल की दोन हजार चौदा पासूनच्या वेगवेगळ्या मुवमेंट झालेल्या आहेत वेगवेगळ्या आंदोलन झाली आहेत पण दहा अकरा वर्ष का गेलेत आरक्षणाचा लढा पुन्हा उभा राहिला कारण ज्या पद्धतीने आता मराठा समाजाचं आंदोलन आहे त्यांनी सांगितलं की झुंडशाहीने सगळं मिळतंय असा हे झालंय मग तुम्ही दहा अकरा वर्ष का गेलेत पुन्हा एकदा लढा उभा करायला याच्यामध्ये परिस्थिती अशी आहे सगळ्या समाजाला माहिती आहे की ज्यावेळेस तेरा चौदा ला हे आंदोलन झालं फार व्यापक स्वरूपात महाराष्ट्र लेवलचं हे आंदोलन झालं त्यानंतर सरकारची मानसिकता अशी होती की मदत करायची अशा भावनेमध्ये सरकार होतं पण हे होत असताना काही तांत्रिक अडचणी होत्या र चढ कसं करायचं मग ते काय इथं यादी शिफारस करायची ते केंद्रात पाठवायचं का त्याच्यावर आयोग नेमायचा काय करायचं त्याच्यानंतर टीस नेमलं गेलं त्याच्यानंतर एक दर्जा समाजाच्या लोकांची एक सुधाकर शिंदेच्या यांच्या अध्यक्षाखाली एक कमिटी नेमली गेली ती कमिटी पाच राज्यामध्ये गेली त्या पाच राज्यातून त्या कमिटीचा रिपोर्ट आला आत्ताची परिस्थिती अशी जवळपास आमचा हा निर्णयापर्यंत आलेला विषय आहे पण निर्णयापर्यंत आलेला विषय असताना समाजाची भावना आता अशी व्हायला लागली आहे इतर सगळ्याच समाजाचे आंदोलन चा चालू आहेत त्यामुळे समाजाची भावना अशी व्हायला लागली की तुम्ही शांततेत केलं तर होणार नाही त्यामुळे समाजाने काही करून सरकारवर प्रेशर क्रिएट केलं पाहिजे प्रेशर डेव्हलप केल्याशिवाय होणार नाही म्हणून या समाजाच्या भावना ज्या आहेत त्या भावना समजून घेण्यासंदर्भात आजची ही मिटिंग होती आता या समाजाच्या ज्या भावना आहेत त्या सरकारच्या कानावर घालायसाठी ते आमच्या समाजातील सगळेच प्रमुख मंडळी या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना मुख्यमंत्र्याला भेटतील त्यांना आमची भूमिका समजून सांगतील आणि जर समजा केस त्यांनी जर ही आमची भूमिका मान्य केली तर आंदोलन करायचा प्रश्न येणार नाही पण जर समजा त्या दोघा तिघाडी मिळून जर आमची भूमिका समजावून घेतली नाही किंवा यो आम्हाला योग्य तो न्याय दिला नाही तर सर्व समाजाबरोबर आम्हाला राहावं लागेल अशी आजची परिस्थिती आहे वाटतंय तुम्हाला कारण मुख्यमंत्री समजून घेतील ज्यावेळेस दोन हजार आहे आम्ही शेतकरी कुटुंबातले लोक आहोत शेतकरी नेहमी आशावादी असतो आम्ही आशावादी आहोत सरकार मायबाप सरकार आहे सरकार देईल अशी आम्हाला आशा आहे दिलं तर ठीक नाही दिलं तर कसं घ्यायचं त्या हिशोबाने आम्ही घेऊ अरे हो तुम्ही काय सांगाल की ज्या पद्धतीनं आता ज्या निजामकालीन नोंदी आहेत त्या मराठा समाजाचे निघत आहेत बंजारा समाजाचे निघत आहेत एस टी मधल्या आरक्षणाच्या धनगर समाजाच्या कुठून नोंदी आढळून आलेत का तुमचा काय अभ्यास आहे आता परवा जे निजाम हैदराबाद गॅजेटमध्ये ज्या गॅजेटमध्ये ज्या काढले ही यादी काढली समाजांची त्यामध्ये धनगर समाज आहे परंतु आमचं काय म्हणणं आहे की ते आहेच पण आमच्या घटनेमध्येच आम्ही आहेत ना त्यामुळे तो तो तर पुरावा ग्राह्यदार पण त्याच्या अगोदर जे सरकारकडे आम्ही पुरावे दिलेत सरकारने मान्य केले आणि धनगड नसून धनगड आहेत हे सरकारने ऍपिटेट पण करून दिले केस केसमध्ये आता प्रश्न असा आहे की जसे तात्या ता की आता म्हणले किंवा नाना पाटील म्हणले किंवा आपला पप्पू म्हणला की सरकारची मानसिकता द्यायची आहे पण काहीच गोष्टीच्या अडचणी आहेत आणि आम्हाला खात्री आहे की हे जे आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री दोन्ही आहेत त्यांनी जर मनाव घेतलं यांची जर इच्छा असेल तर ह्या समाजाला आरक्षण काही अडचण नाही पण समजा त्यांनी काही आता आम्ही त्यांना भेटायला जाणार आहे आम्ही तिथल्या लोकांना सांगितले बारामती तिथले जे नेते आहेत आमच्या समाजाचे त्यांना सांगितलं की तुम्ही वेळ घ्या वे दादांची दादांची बाळासाहेब तथे घेतील फडणी साहेबांची आम्ही घेऊ आणि एकनाथ शिंदेची आणि त्यांना आम्ही निवेदन देऊ त्या निवेदनाची काही दिवस वाट पाहू आणि एकदा समाजा आमचा समाज जागृत झाल्यानंतर काय होतं चौदाला पाहिलंय आज ही तीच परिस्थिती आहे पण आम्ही काय म्हणतो की आमचं सर कोणच असं जर आम्ही आंदोलन करत बसलो तर कोण दिलं नाही तर ह्या सरकारच्या विरुद्ध का जायचं हे सरकार आपलं आहे सगळे नेते मंडळी सरकार आपलं आहे आपण निवडून दिलेलं सरकार आहे सर तेव्हा ह्या सरकारकडूनच आमच्या पूर्ण अपेक्षा आहेत आणि देवेंद्र फडणवीस हा एक वेगळा विचाराचा माणूस आहे अजितदादा असतील एकनाथ शिंदे असतील हे सर्व समाजाचा विचार करतात मग आमच्या समाजाचा का विचार करणार नाही कारण का आमचं आज इतकं नुकसान होते की ओबीसीमध्ये आम्ही निवडणुकीमध्ये आणि आता ओबीसी मध्ये बी इतर लोक घुसायला लागले म्हणजे जे आमच्या जागा ओबीसीच्या जा ग्रामपंचायतला सहकारी संस्थेमध्ये जिल्हा परिषद पंचायत समिती हे सुद्धा जागा आमच्या जागा राजकीय आरक्षणाला धक्का पोहोचत आहे हो शंभर टक्के म्हणजे आम्ही काय मेंढरच परत राखायला जायचं सगळ्यांनी पण मेंढर आम्ही राखायला जात असताना आमच्यापाशी एक लांबडी काटे असते ती तुम्ही बघितली असेल ती काटेचा वापर आम्हाला करायला आता लावून लावू नका ती वेळ आणू नका जरी आम्ही आज चांगली कपडे घालत असलो तरी सुद्धा आम्ही मेंढर राखायला जाऊ शकतो ती काटे हातात घेऊ शकतो आणि मग ती कोणाच्या टोक्यात कोणाच्या घराव आणायची ती आता नेपाळवरून आम्ही पण शिकलोय अशा आम्ही सरकारला आमची विनंती आहे आम्ही फार शेवटच्या स्टेप लावलोय आम्ही कोणी आंदोलन केलं कोणाला तुम्ही सवलत दिल्या म्हणून आम्ही आंदोलन करत नाही आमचा हक्क आहे तुमच्या या सरकारवर चौदामध्ये सुद्धा आम्ही सरकार निवडून आणलं एकोणीसला पण आम्ही सरकार निवडून आणलं तुम्ही सगळी पदं घ्यायला लागला तुम्ही अनेक ला। लोकांना सवलत द्याला आमचं साधं नाव सुद्धा घेणार कुठं महामंडळावर आम्हाला पैसे देणार विद्यार्थ्यांना आमच्या सवलती मिळणार गोरगरीबाला सवलती मिळणार शेतकऱ्याला सवलती मिळणार आमचा समाज आता शांत बसणार नाही सगळी लोक शंभर टक्के लोक आज समाजाच्या बाजूने धनगर आरक्षणाला एसटीचं सर्टिफिकेट हातात मिळेपर्यंत गप्प बसणार नाहीत अशी परिस्थिती आहे आणि आजच्या मीटिंगमध्ये नाना पाटील बाळासाहेब जी सगळ्या मिटिंग त्यांनी मिटिंग अतिशय महत्वाची बोलवली महाराष्ट्रातला समाज ह्या मिटिंग कडे लक्ष देऊन आहे आणि आता फोन यायला लागले की काय ठरलं मिटिंग मध्ये आम्हाला सांगा आम्हाला आदेश द्या अशा प्रकारचं वातावरण आहे त्यांनी ते काल उल्लेख केला की ड चा दह झाला र झाला दणगड अशा एका नावाची व्यक्ती या महाराष्ट्रामध्ये आहे असा उल्लेख केला जातोय सरकारने सर्टिफिकेट देखील त्या संदर्भातले जोडलेले आहे काय सांगाल त्या संदर्भात नाही आता कसं आहे बर काही राजकीय पक्षांनी किंवा नेत्यांनी एक धनगराचा धनगर दंगर कुटुंबातील व्यक्ती दाखवून कारण महाराष्ट्रात धनगराची संख्या ही दोन नंबरची जर धनगराला एस टीचं आरक्षण मिळलं तर त्यांची राजकीय गळशिपी होईल थोडाच उदाहरण घेतलं तर धनगराचं एसटी जर धनगर समाज गेला मतदार हे शेजारचे जे धापाच तालुक्यातले मतदारसंघ दिसतात त्यातले सत्तर टक्के मतदारसंघ हे एस टी साठी रिझर्व राहतील आणि राजकीय हत्या होईल ह्या लोकांची आणि ह्यासाठी ह्या राजकीय लोकांनी काही धनगड कुटुंब महाराष्ट्रात दाखवली आणि धनगराचं आरक्षण त्या धनगड आणि धनगर ह्यात गुंतवून त्यांची राजकीय पोळी भाजली असं आमचं मत आहे परंतु ह्या नीतिमत्तेला हे सगळं मान्य नसतं कुठेही लोकांनी चुकीचं वागलं तरी आता अशी वेळ आली की धनगर समाज हा एस टीच्या आरक्षणात जाणार आणि धनगराचे आमदार खासदार होणार संसदेत धनगराचा माणूस असणार विधिमंडळात धनगराचा माणूस असणार आणि तो धनगराचीच बाजू घेणार अशाच पद्धतीचं आज महाराष्ट्रातलं वातावरण आहे आणि हेच वातावरण निर्माण करण्यासाठी आद आता जी मिटिंग झाली त्यात आम्ही पूर्ण ताकदिनिशी आताच आमच्या मदनानाने सांगितलं आभी नाही तो कमी नाही अशा पद्धतीने आम्ही आरक्षणात उतरणार आहोत आणि ते आमचं हक्काचं आरक्षण जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेत दिलंय तेच आम्हाला पाहिजे एवढीच आमची मागणी सरकारकडे आणि त्याची त्वरित अंमलबजावणी करावी एवढीच माझी सरकारला विनंती नाना काय सांगाल की ज्या पद्धतीचं सरकार आता राज्यामध्ये आहे तीन पक्षाचं सरकार आहे प्रमुख भूमिकेत तीन मोठे नेते आहेत वाटतंय तुम्हाला यांच्याकडून आरक्षणाची पुन्हा एकदा तुम्ही अपेक्षा ठेवताय दोन हजार चौदा झालं एकोणीस झालं आता चोवीस झालं आणि पुन्हा एकदा जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ज्यावेळी सगळं वातावरण ढवळून निघतंय अशा वेळी धनगर समाजाची आरक्षणाची मागणी उफाळून येते परत एकदा वाटतंय तुम्हाला असेल काय परिस्थिती आता मीटिंग घेण्याचा उद्देशच आहे ज्यावेळी चौदा ला आरक्षण झालं त्यावेळी दहा दहा सत्तेमध्ये होते यावेळी त्यांनी पुढाकार घेऊन राज्यातल्या सत्तेतली सगळी लोक राज्याचे मुख्यमंत्री असतील दिग्गज नेते मंडळी असतील उपमुख्यमंत्री महसूल संबंधित सगळे सगळ्यांना घेऊन बैठका घडवल्या आणि त्यावेळी त्या देऊ शकले नाहीत वेळी नेमके विरोध नेते देवेंद्र फडणवीस साहेब होते आणि त्यांनी बारामती येऊन या ठिकाणी उपोषण सोडताना सांगितलं की आमचं सरकार आल्यानंतर आम्ही पहिल्याच कॅबिनेटला देऊ दोन माणसं तरी त्यावेळीची त्या आरक्षणाच्या संबंधित तेव्हा त्या आम्ही जे हे केलं होतं त्यावेळी हे सगळे प्रमुख होते आणि राहिलं एकनाथराव शिंदेचा प्रश्न त्यांनी तर मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी त्या ठिकाणी कमिटी नेमली आणि शिवाजी महाराजांची शपथ घेऊन सांगितलं की त्या ठिकाणी निश्चितपणानं आम्ही आरक्षण देऊ म्हणून आम्हाला आशा वाटते की हे सगळे तिने संबंधित लोक विचारवंत आहेत आणि ह्यांनी नाही म्हटलं तरी आमचा जो प्रश्न महत्वाचा आहे की गेले कित्येक वर्ष आम्ही सगळे जण म्हणतो की शेड्यूल ट्रॅप एस टी मध्ये आम्हाला घाला आमच्या मुलाबालांची शिक्षण बाकीच्या सगळ्या काय गोष्टी वास्तविक पाहता आणि हे माझ्या सगळ्यांनीच सांगितलं की त्यावेळी आंबेडकरांनी त्यावेळी तरतूद केलेली असताना आमचा हक्काच असताना आम्हाला मिळत नाही आणि मग काय लोक प्रेशर पॉलिसी करून जर त्या ठिकाणी मिळवत असतील तर हे सगळ्या गोष्टी पाहून आज धनगर समाज टोटल महाराष्ट्रातला जागृत झालेला आहे घराघरामध्ये हे चर्चा बायका पोरांपर्यंत की आपल्याला यांना आरक्षण इतरांना मिळू शकत असताना आपल्याला का मिळू शकत नाही ठीक आहे त्यांना त्यांच्या समाजासाठी प्रत्येक समाजामध्ये कसं आहे की जेवढी श्रीमंत लोक तेवढीच गरीब कुटुंबात सुद्धा आहेत आणि मग त्यांना ते ज्यावेळी समस्या भेटसवतात हे प्रश्न सुटले पाहिजेत त्यापेक्षा तर आमची लोक दारिद्र्यत आहेत मागासलेले आहेत आज तुम्ही या बारामती तालुक्यातल्या जिरायत भागामध्ये जर गेला तर संपूर्ण पट्टा आज सगळ्या कोकणामध्ये आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मेंढरे घेऊन जगायला जातो मग अशा समाजाला त्या ठिकाण निश्चितपणानं आरक्षण मिळालं पाहिजे आणि म्हणून आमच्या सगळ्यांचं या ठिकाणी एकमत झालेलं आहे न्यायासाठी अखेरचा लाडा तर त्यांनी त्या ठिकाणी सांगून टाकलं की काय असेल ते असेल आपण शासनाचे हे प्रमुख मंडळे आहेत त्यांच्याकडे आमच्या कमिटीतल्या सगळ्या प्रमुखांनी असं ठरवलं की प्रथमता आपण त्यांना विनंती करू निवेदन देऊ आणि या गोष्टीचा जर आपला त्या ठिकाणी विचार होणार नसेल तर महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा तीव्र आंदोलन करून आपल्याला हे आरक्षण घ्यायचंच असा निराधार या ठिकाणी ठरला शेवटचा प्रश्न की ज्या पद्धतीचा आता भूमिका ठरलेली आहे की सगळ्या पक्षातल्या लोकांकडे जायचं त्यांची समजूत घालायची त्यांना मागणी करायची पण जर समजा नाही झालं सगळं तर तुमची काय भूमिका असणार आहे रस्त्यावर उतरणार आहात का जरांगे पाटलांसारखे मुंबई जाम करणार आहात नेमकं काय ठरलंय का बैठक महाराष्ट्राच्या इतिहासात कधी न झालेलं आंदोलन जाणगारांचं यावेळेस बघायला मिळेल लहान लेकरापासून सगळे रस्ते उतरणार आहेत आंदोलन कुठल्या दिशेला जाईल महाराष्ट्राने शासनाने आज त्याची नोंद घ्यावी आम्ही दाखवू महाराष्ट्रात बारामतीतून सुरुवात होणार आहे बारामतीतून महाराष्ट्रात केंद्रबिंदू असणार आहे अखंड महाराष्ट्र खूप खूप धन्यवाद हे होते धनगर बांधव यांनी सांगितलेलं आहे की महाराष्ट्रामध्ये धनगर समाजाचं जे आरक्षण आहे त्याची धग जी आहे ती बारामतीमधून सुरुवात होणार आहे आणि ती महाराष्ट्रभर कशा पद्धतीने पोहोचेल हे सांगता येत नाही त्यामुळे सरकारनं वेळीच जागा व्हावं आणि धनगर समाजाच्या यष्टी आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी तीव्र उपाययोजना करावी अशी मागणी केलेली आहे कॅमेरामन तेजस मी वसंत मोरे तक बारामती